दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी शंकराचं सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. लावी ती ध्यान भक्त थोर छान, लावी ती ध्यान भक्त थोर छान, शंभूला वाहती बेलाचे पान, शिवाला वाहती बेलाचे पान. भक्त थोर छान लावी ती ध्यान, भक्त थोर छान लावी ती ध्यान, शंभूला वाहती बेलाचे पान, शिवाला वाहती बेलाचे पान. चंद्राची कोर शोभे भाळावरी, झुळझुळ वाहे गंगा जटावरी. चंद्राची कोर शोभे भाळावरी, झुळझुळ वाहे जटा गंगावरी. ललाटी दिला हो विभूतीला मान, ललाटी दिला हो विभूतीला मान, शंभूला वाहते बेलाचे पान, शिवाला वाहते बेलाचे पान. लावी ती ध्यान भक्त थोर छान, लावी ती ध्यान भक्त थोर छान, शंभूला वाहती बेलाचे पान, शिवाला वाहती बेलाचे पान. रुद्राक्षाची माळ रुळे हो गळ्यात, नागोबा गळ्यामध्ये डुले आनंदात. रुद्राक्षाची माळ शोभे हो गळ्यात, नागोबा गळ्यात डुले आनंदात. नागराज पाहता हरपते भान, नागराज पाहता हरपते भान, शंभूला वाहते बेलाचे पान, शिवाला वाहते बेलाचे पान. लावी ती ध्यान भक्त थोर छान, लावी ती ध्यान भक्त थोर छान, शंभूला वाहती बेलाचे पान, शिवाला वाहती बेलाचे पान, शिवाला वाहते बेलाचे पान.
शिवाची किती सांगू नवलाई, भोळा आहे देव पावे लवलाई. शिवाची किती सांगू लवलाई, भोळा आहे देव पावे नवलाई. कैलासावरी बसे मांडुनी ठाण, कैलासावरी बसे मांडुनी ठाण, शंभूला वाहते बेलाचे पान, शिवाला वाहते बेलाचे पान. लावी ती ध्यान भक्त थोर छान, लावी ती ध्यान भक्त थोर छान, शंभूला वाहते बेलाचे पान, शिवाला वाहते बेलाचे पान, शिवाला वाहते बेलाचे पान, बेलाचे पान, बेलाचे पान.